बघा गाईज, कसं चालू आहे यांचं भांडणं. आणि कागद बघा कसे घरात फाडून ठेवलेले आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. खेळत आहेत बरं का हे, खेळत आहेत, खेळत आहेत. <laughs> आणि हे बघा, हे सगळे कागद आहेत ना, हे त्यांनी फाडलेले. ए लाडू,
फुसफुस करली तिची.
त्या बघा लाडू, त्या बघा, त्या बघा, त्या बघा
सगळे कपडे गेले माझे.
लाडू बघा कसं बघतोय. <laughs> हल्ली आता धरली. <laughs> लाडू, लाडू,
तिला हाणायला बघत.
लाडू येत नाही हं, जवळ येत नाही. <laughs> तेव्हा कसं हळूहळू मागे येते दाजी ना तिथं <laughs> लपून बसत येत. आपण कसं लपून लपून धरीत एकमेकांना. त्या बघा सकाळी सकाळी भांडणं चालू आहे यांचे.
बघ आला.
त्या बघा, त्या बघा, ही बघा, ही लईच.
ते दादूच आहे.
हे बघा लाडू, म्याव. हे बघ नुसती काय पण लाडू कुठे गेला? कोपऱ्यात गेला. त्या बघा, त्या बघा, आताशी आला.
ते वाटलं सरळ जाईल ती. ती सरळ नाही गेली पण.
<laughs>
हा नाही, सरळ सरळ गेला पळत.
त्याला वाटलं ती सरळ आहे काय, तो सरळ गेला पण तिकडं वळली. <laughs> यावेळेस मी सरळ पुढे गेला.
तुमचं राग राग बघत होता ना, मग इकडं कोण गेलं?
तो लय भारी आहे. तिच्या लक्ष ठेवतो आणि जोरात पळत जातो बरं का. आता बघा वन, आता निघन निघन, नाही तर तिला इकडे आलं का लपून बसन. त्या बघा, तेव्हा लपून बसत बरं का. त्या बघा, त्या बघा, आता लपून धावलं तिथं खेळायला ते लय भारी. लाडू, ए लाडू, ए दादू, आण रे लाडू इकडं. अटक. गेले वर, गेले वर. तर गेले लाडून ते वरती आणि चहा वगैरे पिले मी आणि बसले. तर हे बघा, आणि आज क्लासला सुट्टीत थोडीशी उशिरा उठले मुले. एक दिवस कसं थोडस चालू राहतं की असं बघा.
गावाला जायचं, अजून काहीच नाही आवरलं. 9 वाजले.
दीदी काय?
गावाला जायचं पण आमचं काहीच नाही आवरलं. सगळे बारुशीचे कधी निघतो काय माहिती. लोक सकाळी 7 वाजता निघते, आम्ही 12 वाजता निघतो.
अ आवाज कमी करा टीव्हीचा. हे बघा, आणला लाडू. माझे लाडू ग बाई, लाडू, माझे लाडू. एक दिदू घे ग आमचे व्हिडिओ लाडूचा आणि माझ्या तिकडून. थांब लाडू, पळू नको ना.
त्याला तिच्या मागे जायचंय पळायला.
लाडू.
त्याला ती लागली. बहिणी बहिणी बहीण भावाचा रिश्ता.
लई मिस करणार माझ्या लाडूला मी. मला लाडू
ती तिकडे खेळती, त्याचं लक्ष सगळं तिकडच आहे.
मग लाडूला लई मिस करणार मी. मग लाडू कुठं निघून जाऊ नको बाबा. माझा लाडू कुठं निघून नाही गेला म्हणजे बरं आहे. कुठे निघून जाऊ नका, आम्हाला व्यवस्थित इथंच खेळा घरी. आता आम्ही यांना काय करणार आहे, बाहेर दोन पातेले ठेवणार आहे आणि त्या पातेल्यामध्ये ना दूधवाले काका आहेत ना, ते ते दूध टाकणार आहे. आणि कुठं नाही गेले, कुणी नाही नेऊन सोडलं म्हणजे बरं माझ्या पिल्लांना. का बघा माझे लाडू, माझे लाडू, माझे लाडू, तू माझे लाडू आहे. माझे लाडू लय गुणाचं आहे. मला लय आवडतो लाडू.
ती विचार कशी बसली.
ऐ, म्याव. बघ मी कशी घेतलं लाडूला, बघ बघ मी लाडूला कसं घेतलं, बघ माझे लाडू. लाडू, लाडूला तिच्याशिवाय करमत नाही. लाडूला ती खेळायला लागत.
ती कशी लपून बघती.
चल चल इकडे इकडे. लाडू नुसतं निघाल असं बघतोय कधी मला ही सोडीती. लाडू, चल. आम्ही जाणार आहे ना आता. बस ना मग माझ्या आताचे दिवस. बस ना माझी सोनवली, बस ना.
ए, ती म्हणते सोड त्याला, सोड त्याला, मला खेळायचंय, तिचं म्हणणं. ए, पप्पाचे शूज नको फाडू.
आय लाडू.
गेलं धर.
तिथं त्यांचं भांडण, त्यांचं दिवसभर असं धिंगाणा चालू असतो. तर आता मी पटापटा आवरून घेतो आणि तुम्हाला पण थोडं थोडं जेवढं होईल तेवढं दाखवतो. आणि मेन म्हणजे आता मला आहे ना झाडांचं खूप टेन्शन आलेलं आहे, कारण तसं जाळी वगैरे लावलेली आहे आता आम्ही झाडांना. तुम्ही बघितलं पण पाणी वगैरे माझ्या फ्रेंडला सांगितलं मी टाकायला. आणि वरच्या झाडाला दीदी, वरच्या झाडाला पाणी भरपूर टाकून दे. कसं थंडीचं एवढं झाडाला पाणी लागत नाही, पण आम्हाला 4 दिवस जायचं म्हणजे 4 दिवसापुरतं पाणी टाकून जाते. आणि बघा लाडू तुम्हाला दाखवते मी, बघा कसं बघ. तर हे बघा बॅगा वगैरे भरलेल्या आहे.
पाणी आण मला.
हा, हे बघा, चालू राहू दे. हे बघा, सगळ्या पिना वगैरे काढून घेत आणि आता निघालो आहे आम्ही. वाजले जवळजवळ 11. दीदी हा मग हां. आणि हे बघा, मी पण निघलेली आहे नेमकं नाही.
चार्जर घेतलं सगळे. आणि मी ही बॅग घेऊन जाणार आहे.
तर हे बघा, चाललो आहोत आम्ही आता गावाला.
ह्या बाबा
हे बघा.
आले तरी आयुष्य जायची घेऊन.
अरे थांब, तू लावूच नको तुला इथून मम्मीने त्याला तिथपर्यंत सोडणार ना तुला.
तर हे बघा हां दीदी हाय म्हण. आणि हे बघा, इथं बॅग भरून ठेवली आम्ही.
पडली.
नीट कर दादू. मोटर मागं ठेवायची ना ती.
वाव, पडली. बघा, एवढी मोठी बॅग आहे.
आणि हे बघा, बटणं वगैरे सगळे पिना वगैरे काढून घेतलेलं आहे. आणि ना तर आता चाललो आहे आम्ही गावाकडं. आणि रस्त्याने पण थोडा जमला तर दाखवू, कारण दीदी आणि मी चालले आहे बसनी आणि तुमची दादी आणि दादू गाडीवर चालणार आहे, कारण आम्ही गाडीवर एवढे जण बसत नाही म्हणून. मला बसने तर खूप उलट्या होतात म्हणून होते, मला तो प्रवास सहन होत नाही. पण आता कसं तरी जाऊ गावाकडं, भेटू मग तुम्हाला पुढं बाहेर गेल्यावर नंतर. दिदू, झाडांवरती पाणी टाकलं का? एकदा आपलं झाड, हां जा आपल्या झाडाची अपडेट देऊन एकदा फॅमिलीला.
ए बाहेर वय.
हा. घर सोडून इथंच खेळायचे.
पप्पा ऐका ना,
हा बघ, इथं त्यांना दूध वगैरे कसं ठेवलेलं आहे.
तर तुम्ही घरीच थांबू का पप्पा?
हं?
तर ते घरी थांबू का मी?
बाय बाय.
कोण?
मी तुम्हाला सोडायला जाऊस थांबू का?
इथं झोपणे का मला? इथं झोपणे का? इथं झोपणे का?
कोणाला सोडू? नाही ना.
तर मग बाहेर
दीदी हाय.
आता काय आहे माझा?
दादू,
काय सुरू करा गाडी पुढे गाव.
हे बघ, हे असे, हे बघ, काय पिवळी. चला तर आता आम्ही चाललो.
दीदी खाती वडा. या तुम्ही वडा खायला, आम्ही आलो नेवाशामध्ये. ते माणूस काय दिदू? तर आता आलो आहे आम्ही आणि आम्हाला जायचं आहे गावाकडं, थांबलोय. आता इथून आम्ही जाणार आहे चौघ जण.
चांगलं असतं का बाप्पा पण?
लवकर उरकावं लागतं मटण पाहिला, नाही तर अजून दोन्ही पाहुणे इथं आवरलं होतं.
येऊ पडल्या. मम्मी आज जरा वेगळा ज्यूस घेतला दरवेळेसपेक्षा. मम्मी दरवेळेस वेगळा ज्यूस घेतो, आज वेगळा घेतला. तेच रोज माझा घेतो. हलवल्यावर एवढं एवढंच. कसं आहे कसं आहे?
रुको जरा, सबर करो.
निघा तुम्ही.
पप्पा काय बोलताय का?
आई इथं वाघ.
मग अशी आम्हाला का म्हणून सोडित होते मग एकट्यांना?
कुठं?
तिथं म्हणत होते तुम्ही एकटे जा दोघं.
ती मोकळे वावर आपलं जाऊ
आई दोघं पण गावात आले, पूर्ण बदलले.
गावाकडे पूर्ण बदलले. सगळा ऊस मोठा आला.
अहो,
पहिला छोटा होता.
मम्मी तुम्हाला म्हणती तुम्ही बदलले. मम्मी पप्पानी वेगळं ऐकलं. पप्पानी वेगळं कसं काय ऐकलं?
जाऊ दे, ऐकू दे.